सर, आम्ही एवढ्या लांबून आलो, पण आम्हाला चांगली माहिती मिळाली आणि अ, शेतकऱ्यांनी खरंच अ, या संधीचा फायदा घ्यावा असं मलाही वाटतं.
सर्व शेतकऱ्यांनी यावं बुवा इथे.
तर यावं यावं.
बऱ्याच लोकांना विश्वास नसतो, आम्ही म्हणतो या बघा. तो की अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरला लागणारा संपूर्ण सामान ठिबक सिंचनाचा, मग तिच्यात पीव्हीसी पाईप आणि फिल्टर सुद्धा इन्क्लूड आहे.
बरोबर.
तर बरेच लोक आम्हाला काय विचारतात की ही नळी कोणती आहे.
हो. रेनगनचं बी ब- बघायचं होतं आणि ते पॅकेजचं चांगलं आहे, सर्वांना परवडेल असं पॅकेज आहे ते आणि अ, उत्तम आहे.
बरेच लोक म्हणतात की मग जी सबसिडीमध्ये ठिबक भेटते ती एवढी महाग का, सत्तर हजार ऐंशी हजार रुपये एकरमध्ये जाते, मग त्याच्यात आणि याच्यात काय फरक? मी सांगतो काहीच फरक नाहीये. मग ह्या पॅकेजचा सबसिडीमध्ये सत्तर हजार रुपये रेट का?
असे तर व्हिडिओ बघितलेलेच आहेत मी. मग त्याचं ॲडजस्टेबल किंवा हे स्टँड सकट येतो का, त्याची प्राईस काय आहे?
या रेनगनचं वैशिष्ट्य असं आहे की ही चा म्हणजे अडीच के जी पाण्याचं प्रेशर असेल तर तिच्यावर काम करेल, बरोबर.
हो.
चार के जी पाण्याचं प्रेशर जर भेटलं तर ही चांगली काम करेल. आता ही जी रेनगन तुम्ही बघताय ही पाच एच पीवर चालू आहे, पण साधारणपणे आम्ही दोन एच पी तीन एच पी मोटरवर ही रेनगन आरामात चालते. याच्यामध्ये काय आहे, एक तर ही गोलाकारमध्ये पाणी मारते, पण बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाचं क्षेत्र गोलाकार म्हणजे कोणाचंच नसेल गोलाकार. शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की जवळ पाणी पडतं का, त्याला दोन ठिकाणावर पाणी निघायची सोय आणि दोघी नोझलच्या समोर एक विशिष्ट प्रकारचे स्क्रू डिझाईन केलेले आहे बघा.
हो.
तर हे का दिले की ह्या sprinkler ची कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी जी आहे ती वाढते, त्याच्याने शेतकऱ्यांचा काय फायदा होतो. आता आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की जर तुम्ही रेनगन घेणार आहे तर आमचा जो फ्लेक्झिबल पाईप आहे तो पण घ्या, कारण त्याचा फायदा काय होतो, तुमच्या पाईपलाईनमध्ये जर प्रेशर वाढतंय तर पाईपलाईन फुटण्याच्या आधी तो पाणी बायपास करेल, म्हणजे पाईपलाईन फुटणार नाही. आणि हीच गोष्ट तुम्ही रेनगन सोबत पण वापरू शकता किंवा समजा नुसती पाईपलाईन आहे तर त्यालाही त्याचा फायदा होतो. शेतीत लागणारा जो खर्च आहे त्याच्यामुळे तुम्ही आधीच खूप त्रस्त आहात. तुम्हाला समजत नाहीये की बाबा खर्चाची आणि कमाईची बाजू लागते की नाही, किंवा एखादा हंगाम संपल्यावर तुमच्या लक्षात येतंय की बुवा काही पैसे तुमच्यासाठी राहतच नाहीये. आणि असे मागचे चार पाच वर्ष गेले तरी सुद्धा त्यावेळेस म्हणा किंवा आज जरी म्हटलं की बाबा ठिबक करायची आहे, कारण ठिबक आता ही प्रत्येकाची गरज आहे, शेती करायची म्हणजे ठिबक करावी लागेल, तर तुमच्या मनात पहिला प्रश्न येतो की हिच्यावर सबसिडी भेटेल का, अनुदानात भेटेल का, आणि मग तशी तुम्ही तुमच्या गावात चौकशी करतात. तर बऱ्याच वेळा तुम्हाला हे समजतं की हा बाबा अनुदान भेटू शकतं, मग अनुदान भेटेल का, किती भेटेल, की बाबा सत्तर ऐंशी हजार रुपये जी एक एकरची ड्रीप आहे तिच्यात पन्नास टक्के जरी म्हटलं तर ते सरकार देईल आणि बाकीचं तीस पस्तीस हजार रुपये तुम्हाला खिशातनं टाकावे लागतील.
किंवा बऱ्याच ठिकाणी असा अनुभव येतो की ते दुकानदार म्हणतात की अजून आपल्या गावामध्ये अनुदानाचा जे पात्र शेतकरी आहे ते नाहीये, म्हणजे त्याचे प्रोव्हिजन नाहीये, त्याच्यामुळे आपल्या गावासाठी अनुदान भेटू शकत नाही, तुम्ही अर्ज करून ठेवा, साधारण जेव्हा नंबर येईल तेव्हा तुम्हाला बोलवू. आणि काही शेतकऱ्यांनी मागच्या दोन वर्षापासून ठिबक केली आहे, ठिबक करताना पूर्ण पैसा खिशातनं दिलाय, पण अजूनपर्यंत त्यांना तो पैसा वापस आलेला नाही. ते वाट बघतायत की आमचा नंबर कधी लागेल. मग ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही सांगतो आपल्याला की अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरची ठिबक आम्ही तुम्हाला देऊ, तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो की हे काय सत्य आहे. इकडे जी सरकार ठिबक देतंय सत्तर ऐंशी हजार रुपये एक एकर आणि इकडे हिरा ॲग्रोवाले अकरा हजार पाचशे रुपयात एक एकर, तर मग नक्की कोणताची ड्रीप चांगली आहे? आणि समजा अकरा हजार पाचशे रुपयात खरंच ड्रीप येते तर मग ही इतकी महाग काय आहे? जी सबसिडीमध्ये I S I ठिबक भेटते ती इतकी महाग काय आहे? तर ह्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगितलंय की या दोघी ठिबकमध्ये काय फरक आहे, सबसिडीमध्ये भेटणारी I S I ठिबक आणि Heera Agro Industry जी अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकर ठिबक देते, या दोघींमध्ये काय फरक आहे हा पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर ही व्हिडिओ बघितल्यावरच तुम्ही असे शेतकरी बनाल की जे योग्य किंवा स्मार्ट निवड करू शकतील. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुमचे सर्व टोटल व्हिडिओ बघितलेले आहेत.
बरं,
तुम्ही ते पाईप फाडून दाखवलेला किंवा पाईपावर उभं राहून दाखवलं सगळं, पण आम्हाला ऑनलाईनसुद्धा मागवता आलं असतं, पण एक वेळ व्हिजिट जे करायची ही आमची इच्छा होती, म्हणून आम्ही आज देवळा तालुक्यावरून आलो.
बरोबर, बरं बरं, कोणतं गाव?
नाशिक नाशिक जिल्हा, गाव खुंटीवाडी आहे आमचं आणि तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
उंटेवाडी. माहिती आहे मला, देवळा माहिती आहे ना, माहिती आहे ना, मला माहिती आहे ना.
देवळाच माहिती आहे सरांना माहिती.
चला बढिया.
तर ते रेनगनचं बी बघायचं होतं आणि ते पॅकेजचं चांगलं आहे, सर्वांना परवडेल असं पॅकेज आहे ते आणि उत्तम आहे. म्हणजे आपण आणि दुसरी गोष्ट ते पॅकेज घ्या तेच घ्यावं असं काही नाही. आता आम्ही सिलेक्टिव्ह घेतलं की थोडं मटेरियल चांगलं घेतलं तर दोन पैसे जातात, पण मटेरियल बी सिलेक्टिव्ह भेटतं.
म्हणजे सर आम्ही जेव्हा सांगतो की अकरा हजार पाचशे रुपयामध्ये एक एकरला लागणारा संपूर्ण सामान ठिबक सिंचनाचा, मग तिच्यात पीव्हीसी पाईप आणि फिल्टर सुद्धा इन्क्लूड आहे.
बरोबर,
तर बरेच लोक आम्हाला काय विचारतात की ही नळी कोणती आहे.
हो बरोबर
मग आता आम्ही त्यांना सांगतो की बाबा ह्या नळीला आम्ही जेवढं सांगितलंय, म्हणजे कुठलीही ठिबक सिंचन असो, जेवढं सांगितलंय तेवढं पाणी जर ती तेवढ्या वेळेत पाडत असेल तर ती चांगलं ठिबक, बरोबर.
बरोबर
त्याच्यानंतर थेंब थेंब पाणी पडतंय म्हणजे चांगलं, असं नाही तर चिरकांड्या मारतंय तर मग काही उपयोगाचं नाही, तर थेंब थेंब पाणी पडेल. आता फक्त फरक एवढा आहे की हिच्या थिकनेसमध्ये वेगवेगळा प्रमाण पण आहे तो, की तर आता ही जी थिकनेस आहे ही थिकनेसची पण आम्ही दोन वर्ष गॅरंटी घेतली आहे, बरोबर.
बरोबर बरोबर सांगितलं.
आणि समजा कोणी शेतकऱ्याला याच्या वर जायचंय तर बाबा तू याच्यापेक्षा डबल थिकनेस जी येते ती घे.
त्याला डायरेक्ट डबल थिकनेस झाली. आणि त्याच्यासाठी असं काही नाही की अकरा हजार पाचशेचं डायरेक्ट तेवीस हजार रुपये बजेट होईल, डबल होईल. एक दोन तीन हजार रुपये वाढतात तुमचं, चौदा पंधरा हजार रुपये ते काम होतं चौदा हजारात.
असं नाही. वाढतं वाढतं.
बरेच लोक म्हणतात की मग जी सबसिडीमध्ये ठिबक भेटते ती एवढी महाग का, सत्तर हजार ऐंशी हजार रुपये एकरमध्ये जाते. मग त्याच्यात आणि याच्यात काय फरक? मी सांगतो काहीच फरक नाही आहे, एकच फरक आहे. ती पण तासाला चार लिटर किंवा दोन लिटर पाणी पाडेल, ही पण पाडेल, थेंब थेंब पाणी पाडेल. ती जेवढी लांबीला चालते तेवढीच ही लांबीला चालेल. एकच फरक आहे थिकनेसमध्ये. मग आता मी जे सांगितलं की अकरा हजार पाचशेपेक्षा पुढचं पॅकेज आमचं चौदा हजाराचं आहे, तिच्या पॉईंट फोर एम एमची थिकनेस होते. मग I S आयमध्ये किती एम एमची थिकनेस भेटते? तर पॉईंट सिक्स भेटते, बरोबर?
बरोबर.
याच्यापेक्षा उप्पर काही नाही होत, ठीक आहे.
नाही होत.
मग समजा आम्ही पॉईंट सिक्सची दिली तर ते बजेट जाईल आमचं सोळा हजार रुपयात. मग इथे सोळा हजार रुपयात देऊन पण आम्ही दोन पैसे कमवतोय.
बरोबर.
मग ह्या पॅकेजच्या सबसिडीमध्ये सत्तर हजार रुपये रेट का? हे किती मार्जिन आहे आणि का त्याला सर्व दुकानदार म्हणा, सर्व कंपन्या प्रमोट करतात, याचा मागचं कारण हे आहे.
बरोबर.
मग आता विषय राहतो की तुम्ही ती का नाही देत? म्हणजे आम्ही पॉईंट फाईव्ह पॉईंट फोरपेक्षा पण वर जर गेले तर पॉईंट फाईव्ह अजून एक थिकनेस आहे आमच्याकडे, पण पॉईंट फाईव्हच्या वर मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही घेऊ नका.
घेऊ नका.
का नाही घ्यायची? कारण तुम्ही ती सत्तर हजार रुपयाची एक एकर ठिबक घेतली तर ती पण तुम्ही पाचच वर्ष मॅक्झिमम वापरणार आहे, मॅक्झिमम.
अगदी अगदी.
आणि आमची जरी घेतली तर ही सुद्धा पाच वर्ष वापरणार आहे. मग तिचा जर फायदा नाही, म्हणजे पाच वर्षानंतर ठिबक जेव्हा बदलवायची वेळ येते तर का बदलवायची वेळ येते? कारण ती चोकअप होते, तिला उंदरं खातात, तिचे तुकडे पडतात कामामध्ये. मग ते तर या साध्या नळीसोबत पण होणार आहे. मग तुम्हाला जर त्या पैशाचा उपयोग होणार नाहीये, म्हणजे हे उदाहरण कसं आहे की आता तुम्ही तुमच्या गावावरनं इथे आले तर तुम्ही एक गाडी घेऊन आले. कोणती गाडी आणली?
वॅगनर.
वॅगनॉर आणले. साधारण खर्च पाच सहा हजार रुपये येईल. आता याच्या जागी जर तुम्ही येणार होते चार लोक आणि तुम्ही मोठी ट्रॅव्हल्स करून आणली असती तर काय फायदा होईल?
फायदा नाही.
म्हणून आम्ही म्हणतो की बाबा एवढं एक लिमिटेड थिकनेस घ्या, तुम्हाला फायदा होईल, पैशांचा पण होईल आणि लाईफ पण भेटेल. तर असं
तर मग तुमचा एक काल मला व्हिडिओ पण पडला आहे रेनगनचा, तर म्हटलं पाहू, असे तर व्हिडिओ बघितलेलेच आहेत मी.
रेंगण्याचं
मग त्याचं ॲडजस्टेबल किंवा हे स्टँड सकट येतो का, त्याची प्राईस काय आहे?
मी आता आधी माहिती देतो, मग तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारा.
हो, माहिती आहे. तेच. Okay okay.
तर ही जी रेनगन आहे ना, या रेनगनचं वैशिष्ट्य असं आहे की ही चा म्हणजे अडीच के जी पाण्याचं प्रेशर असेल तर तिच्यावर काम करेल, बरोबर.
हो.
चार के जी पाण्याचं प्रेशर जर भेटलं तर ही चांगली काम करेल. मग आता हे मी का सांगितलं तुम्हाला, कारण रेनगन मी दोन हजार अकराला जेव्हा इंडस्ट्रीत आलो त्याच्या आधी सुद्धा होत्या मार्केटमध्ये, पण त्या लोक वापरत नव्हते. त्याच्या मागे दोन कारणं होते. एक म्हणजे किंमत, की ते पन पन्नास साठ हजार रुपयाची जायची, तर ती खूप महाग व्हायची.
बरोबर.
हा एक विषय होता. पण त्याच्यापेक्षा आपण ज्या शेतकऱ्यांनी घेतली होती त्याचा प्रॉब्लेम असा होता की ती रेनगन चालवायसाठी त्यांना पाच के जी सहा के जी प्रेशर लागायचं. आणि आता आपल्याकडे जे आपण सर्व पाईप वापरतो, म्हणजे तुम्हाला जर मी विचारलं की सर तुम्ही पीव्हीसी पाईप वापरतात तर तो किती केजीचा घेतात, तर तुमचं उत्तर येईल चार के जी. मग चार केजीचा पाईप आहे आणि रेनगनला जर प्रेशर द्यायचं आहे सहा के जी, तर तो आपुसकच पाईपलाईन फुटेल.
हो, जाणार नाही.
हां, मग सर्वात आधी आम्ही काय केलं की त्याचं प्रेशर रेटिंग कमी केलं की बाबा ही अडीच के जीवर चालली पाहिजे, अडीच ते तीन साडेतीन के जी भेटलं मस्त काम करेल, काही टेन्शन नाही.
हां हां हां.
आणि आपली पाईपलाईन चार के जीची आहे, मग आपण साडेतीन चार के जीपर्यंत जरी लोड दिला तरी काही टेन्शन येत नाही.
नाही.
आणि किंमत पण कमी झाली. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा दोन हजार अकरा बारामध्ये मार्केटमध्ये रिसर्च केला तर नुसती रेनगन मला पंचवीस सव्वीस हजार रुपयाला भेटत होती. नुसती रेनगन, त्याच्या ॲसेसरीज उपलब्ध नव्हत्या, त्याला स्टँड नव्हतं, त्याला प्रेशर मीटर नव्हते, त्याला जी पाईपं लावतात ते उपलब्ध नव्हते. आता तर आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की जर तुम्ही रेनगन घेणार आहे तर आमचा जो फ्लेक्झिबल पाईप आहे तो पण घ्या, कारण त्याचा फायदा काय होतो की ही एका बाजूला सत्तर ऐंशी फूट पाणी मारते, म्हणजे एकशे साठ एकशे ऐंशी फुटाच्या गोलाकारमध्ये सत्तर ऐंशी फूट इकडे सत्तर ऐंशी फूट इकडे.
बरोबर.
आणि काय होतं शेतामध्ये मोस्टली तुमची पाईपलाईन अंडरग्राऊंड असते आणि तुम्ही कॉलम आपलं चेंबर काढून ठेवलेले असतात.
हो. हा ते.
तर चेंबरमुळे काय होतं की आता समजा हा चेंबर आहे तर लपेटा पाईप घेतल्यामुळे काय होतं इथून एकशे वीस फुटाच्या गोलाकारमध्ये आणि तिथून पुढे ऐंशी फूट, तर असं मोठं क्षेत्र तुम्हाला एका रेनगनने कव्हर करता येतं. आता ही जी रेनगन तुम्ही बघताय ही पाच एच पीवर चालू आहे, पण साधारणपणे आम्ही दोन एच पी तीन एच पी मोटरवर ही रेनगन आरामात चालते. समजा कोणी शेतकऱ्याकडे याच्यापेक्षा छोटी मोटर असेल तर मग याच्यापेक्षा छोटी रेनगन पण येते, ती ते वापरू शकतात. याला ही रेनगन येते, स्टँड येतं. आणि तुमच्याकडे जर जुने पाईप असतील मग पी व्ही सी पाईप असो, sprinkler चे पाईप असो, त्याला फिटिंग पण आम्ही देऊ. हा कंप्लीट सेट एक आठ नऊ हजाराच्या आसपास येतो. आता याच्यामध्ये काय आहे, एक तर ही गोलाकारमध्ये पाणी मारते, पण बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाचं क्षेत्र गोलाकार म्हणजे कोणाचंच नसेल गोलाकार, मग याला अशी अरेंजमेंट दिली आहे की ही आपण असं म्हणतो की इथून जर सुरू केला तर इथून नव्वद डिग्री म्हणजे असं होईल, एकशे ऐंशी डिग्री म्हणजे समांतर लाईन येईल,
हो.
हो, बरोबर.
आणि पूर्ण गोल म्हणजे तीनशे साठ डिग्री.
ठीक आहे.
तर ही पूर्ण तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरवू शकता किंवा तुम्हाला ज्या डिग्रीमध्ये याला अटकवायची आहे, जशी आता आपण अटकवून ठेवली आहे तशी तुम्ही याला लॉक करू शकतात. तर याचा फायदा कुठे होतो, तुमच्या को शेत समजा चौकोन आहे तर कोण्यावर ठेवली, तिथून तुमचा तेवढा हाफ सर्कल कव्हर झाला, मग मध्ये लावून बाकीचे सर्कल कव्हर केले. समजा बाजूच्या शेतात पाणी जाऊ नाही द्यायचंय, तिथे त्याचा उपयोग होईल. तर अशा पद्धतीने त्याला लॉक करू शकतात. त्याला दोन ठिकाणाहून पाणी निघायची सोय आणि दोघी नोझलच्या समोर एक विशिष्ट प्रकारचे स्क्रू डिझाईन केलेले आहे बघा.
हो.
तर हे का दिले की जेवढा तो स्क्रू तुम्ही पाण्याच्या समोर आणाल तेवढं पाणी कटेल.
आणि पसरवून पडेल.
हां.
तर असं नाही होणार की धपकन एका जागी पाणी पडलं, ते असं फैलून पडेल. त्याच्यामुळे काय होतं की ह्या sprinkler ची कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी जी आहे ती वाढते. त्याच्याने शेतकऱ्यांचा काय फायदा होतो, तर कुठे ड्राय पॅच नाही राहत. बऱ्याच वेळा तुम्ही sprinkler वापरले असतील ना तर मध्ये मध्ये कोरडं राहतं, तर ते त्याच्याने राहत नाही.
राहून जातं, कोरडं राहून राहतं.
बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की जवळ पाणी पडतं का, तर जेव्हा तो स्क्रू पाणी कट करतो ना तेव्हा काही पाणी आपुसक खाली पण पडतं ना मग, कारण पाणी टकरार म्हणजे त्याचं छोट्या कणात रूपांतर होणार आहे.
जवळ पडतं.
तर तसं होतं. खाली एक प्रेशर मीटर लावायची सोय दिली त्याला स्टँडला, तर त्या तिथेच प्रेशर तुम्ही मोजल्यामुळे काय होतं की तुम्हाला एक हातात चॉईस असते. तो समोर एक तो ऑरेंज कलरचा जर कॉक दिसत असेल तर तो प्रेशर रिलीज वॉल आहे. प्रेशर रिलीज वॉल म्हणजे काय, तर आपल्या प्रेशर कुकरला कशी प्रेशर कुकरची सिटी असते तसं की बाबा चुकून समजा तुमच्या पाईपलाईनमध्ये जर प्रेशर वाढतंय तर पाईपलाईन फुटण्याच्या आधी तो पाणी बायपास करेल, म्हणजे पाईपलाईन फुटणार नाही.
नाही.
आणि हीच गोष्ट तुम्ही रेनगन सोबत पण वापरू शकता किंवा समजा नुसती पाईपलाईन आहे तर त्यालाही त्याचा फायदा होतो. तर एका वेळेस एक एकर पूर्ण ते कव्हर करतं, थोडं कमी करतं पण एक एकरा एवढं होतं कव्हर. बरं, कुठलंही पीक असो, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या मनात डाऊट येतो किंवा याच्याने पिकं झोडपले जातात का, तर आता तुमच्या समोर आहे.
बरं. हा, बरोबर.
आणि आताही बघा दोघी स्क्रू पूर्णपणे खाली आहे, जेवढे तुम्ही त्याला वर कराल तेवढं तो पाणी फाटेल, जेवढं फाटेल तेवढं त्याचा ड्रॉपलेट छोटा होईल, ड्रॉपलेट छोटा झाला म्हणजे पिकाला नुकसान होत नाही.
वरती करा फाटेल. बरोबर. स्प्रिंगर होईल असं मोकळं बाहेर.
म्हणजे कोणत्याही पिकामध्ये लावलं तर काही कांद्यांना.
कोणत्याही पिकामध्ये लावलं तर चालेल, काही अडचण येत असं.
पण असं.
बऱ्याच वेळा लोक विचारतात की तिला उंच करता येईल का, तुम्ही उंच करू शकतात तिला, फक्त एक काय होईल, जेवढं उंच करा तेवढं जास्ती दूर पाणी जाईल, फक्त खाली कमी पडेल.
बरोबर.
हा हा.
हा, तर मग हे माप परफेक्ट आहे.
बरोबर आहे, तो बी वाया जात नाही. म्हणजे पाणी जे पाहिजे आपल्याला तेवढं पाणी नसतं.
तर अजून काही डाऊट आहे तुमचे?
याच्याबरोबर आता हे मीटर ते ऑलरेडी लावलेलं असतं का त्यांनी?
हे आम्ही काय करू की आता ही रेनगन वेगळी येईल, हे स्टँड वेगळं येईल, प्रेशर मीटर वेगळं येईल, पण हे संपूर्ण सेटची किंमत नऊ हजाराच्या आसपास जाते.
बरं. बरोबर. बरं.
हा फरक काय पडतो माहिती आहे का? आता समजा कोणी sprinkler च्या पाईपवर लावणार आहे तर त्याला ॲसेसरीज वेगळी द्यावी लागते, कोणी पीव्हीसी पाईपवर लावणार आहे त्याला ॲसेसरीज वेगळी द्यावी लागेल, कोणी फ्लेक्झिबल पाईपवर लावणार आहे.
पीव्हीसी नाही तर आम्ही बी म्हणजे तुमचं जसं हे कम्प्लीट केलं तसं पिलोर वगैरे काढलेले असतात पीव्हीसीचे, तर तिथं जोडावं लागेल ना.
हा, तिथे जोडा ना तुम्ही, किंवा मग लपेटा पाईप घेतला तर पाहिजे तशी फिरवा, फ्लेक्झिबल पाईप जर घेतला तर मग पाहिजे तशी फिरवा.
हा उलट आता.
समजा आता इथे न लावता तिकडे जे पाण्याचा आउटलेट आहे तिथे लावायची आहे तर तिथे तुम्ही घेऊन जा फ्लेक्झिबल पाईप लावून किंवा मग sprinkler चा पाईप लावून. आणि हे बघा, जरी ही पाच एच पी चालते बरोबर, तरी तिथे बघा अर्ध पाणी बायपास आहे, म्हणजे परत आम्ही कुंडात
हो मग.
म्हणजे एवढी चालून सुद्धा रिटर्न करावं लागतं.
पाडून टाकतोय. म्हणजे पाच एच पीवर ऍक्च्युअली दोन किंवा तीन रेनगन चालतात, तीन एच पीवर एक किंवा दोन चालतील, असं
पाच एच पीला तीन चालू शकतात आणि सव्वाचीच योग्य असते.
आरामात चालू शकतात. म्हणजे आज तिथे अर्ध पाणी आम्ही बायपास करून दाखवलेलं आहे.
म्हणजे आपला तर पिलोर आहे ना, पाणी भरायचे आपण पिलोरले बी ॲडजस्ट काय ती ठीक ना.
नाही नाही, पिलोर नाही, रिटर्न रिटर्न टाकायची सोय पाहिजेच.
कमी कमी वेळेमध्ये जास्ती पाणी भरणं होतं.
हा मग.
रिटर्नची सोय पाहिजेच.
बायपास, आम्ही बायपास म्हणतो त्याला. तुम्ही पाईपलाईन करा नको करा, रिटर्न टाकायची सोय पाहिजेच.
पाहिजेच.
उद्या तिकडे काही गडबड झाली तर बंद करायची सोय पाहिजे ना.
मग.
आलं का लक्षात? असं.
स्टँड जो आहे हा तीन ऐवजी चारचा भेटू शकतो का?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का सर, आम्ही तीनचा इथे लावलेला आहे आणि आमचं काय असतं की इकडे मागे गाड्या जातात, टाक्या भरल्या जातात, तर हे काही परमनंट फिटिंग नाहीये.
हम्म.
नाही नाही
पण जेव्हा शेतामध्ये तुम्ही कोणी शेतकरी करतो ना, तर त्यांची जागा फिक्स असते.
हा, मग तेच म्हणतो आम्ही.
आता कसं आहे, आता ट्रक आली आणि त्या बाजूच्या टाक्या भरायच्या आहे, मग हे लगेच उचलून बाजूला करतील, म्हणून हे टेम्पररी असतं असं.
बरोबर.
नाही नाही म्हणूनच म्हणतो चार चारचा
तर तीन पाय मोठे सर, म्हणजे गरजच नाही ना. तीन पायातही आज काहीच कंप्लेंट नाही आमच्याकडे. फार क्वचित एखादा शेतकरी असतो
काय काय तीन काही अडचण नाही.
हे कसं आहे, कारण कधी कधी दबू पण शकतं किंवा ते थोडासा, पण अं, चारचे पण बघितले ना, चारचे तर थोडंसं कम्फर्टेबल असतं असं मला वाटतं.
असं नाही, म्हणजे आम्हाला जर खरंच शेतकऱ्यांची कंप्लेंट आली तर मग डेव्हलप करू, काय लागतं एक पाय द्यायला
हम्म. ते
हा, बस कम्प्युटर.
असं
चार दिले लवकर कम्फर्टेबल होतं, या तीनचं थोडंसं वाटतं बा आपल्याला इकडे दबेल तिकडे दबेल, पण चारचं ना थोडी दबली ना तरी थोडासा फरक असतो.
नाही, काही अडचण नाही आहे सर.
सर, आम्ही अ, एवढ्या लांबून आलो पण आम्हाला चांगली माहिती मिळाली आणि अ, शेतकऱ्यांनी खरंच अ, या संधीचा फायदा घ्यावा असं मलाही वाटतं. तर अ, यावं यावं.
सर्व शेतकऱ्यांनी यावं बुवा इथे. बऱ्याच लोकांना विश्वास नसतो, आम्ही म्हणतो या बघा.
पाण्याची बचत, वेळेची बचत.
नाही नाही, ट्रान्सपोर्टनी मागू शकतो आपण, ट्रान्सपोर्टचा खर्च एवढा नसतो. तर म्हटलं एकदा.
तर दादा आपलं, आपण कुठून आलेत, काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद संतोष भामरे, मी रिटायर पोलीस इन्स्पेक्टर आहे, तीन वर्ष झाली.
बरं बरं,
पण मला शेतीमध्ये एवढा रस आहे की काही ना काहीतरी करत राहावं असं.
करत राहा
आणि आमच्या गावचे सरपंच आहेत, अं, मोठे बागायतदार तेच आहेत आणि हे पण आहेत.
नाही, बरं.
माझ्या गाव काय दीड एकर शेती आहे असं आहे.
गाव कोणतं आपलं?
माझं गाव खुंटेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तर आज तुम्ही ठिबक घेतली आमच्याकडनं जी, चांगलं आहे.
ठिबक घेतली, एक पॅकेज घेतलं.
आणि रेनगन बद्दल माहिती घेतली.
नाही नाही म्हणून.
आता कसं आहे, पाऊस जर निघून गेला ना तर अचानक सर्वांना ती गरज भासेल की बाबा एकदम पाणी द्यायचंय, पटकन पाणी द्यायचंय, नाही तर पीक मरतंय, तर मग तेव्हा जोरात तिचा सीझन उठेल आमचा.
हो हो.
असं पूर्ण महाराष्ट्रात आम्ही पोहोचवू शकतो, म्हणजे जवळच्या तालुक्यापर्यंत आम्ही पोहोचवतो.
हो. अगदी अगदी.
आता समजा तुमचं खुंटेवाडी गाव आहे तर खुंटेवाडीत नाही येणार, पण देवड्यात येईल.
देवळाला देवळाला.
आजूबाजूचं जे काही बाजारपेठ आहे तिथपर्यंत शक्यतो महाराष्ट्रात सर्वीकडे ट्रान्सपोर्ट उपलब्ध आहे.
यायला पाहिजे. आहेत आहेत.